आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकासाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. जिल्ह्यात बार्शी, करमाळा, माढ्यासह अनेक भागात वादळी वाऱ्यासह पावसानं नुकसान. सोलापूर बाजार समिती निवडणुकीसाठी आज मतदान. 30 एप्रिलला गोमय उत्पादन विक्री दिवस. सोलापूर जिल्ह्यातील 6 बसस्थानकावर होणार गोमय उत्पादनांची विक्री. आणि सोलापुरात 2 मे ते 8 मे दरम्यान होणार बास्केटबॉल आंतरराष्ट्रीय दर्जाचं प्रशिक्षण शिबिर. आता घडामोडी विस्तारानं. गेल्या काही दिवसांपासून तापमानाचा पारा 40 अंशांवर पोहोचला असताना काल सोलापूर शहर आणि जिल्ह्यात बार्शी, करमाळा, माढा तालुक्यासह अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. माढा तालुक्यातील कोंढरपट्टा परिसरातील टाकळी, चांदज, रुई, उजनी या गावात आंबा, केळी बागेचं नुकसान झालं. त्याशिवाय करमाळा तालुक्यातील काही भागात सायंकाळी 4च्या सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामध्ये लिंबू, आंबा बागांचं नुकसानीसह कडब्याच्या गंजी उडून गेल्याच्या घटना घडल्या. बार्शी तालुक्यातही सायंकाळी 7 ते 8च्या सुमारास वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. जवळगाव, गौडगाव, संगमनेर, पांगरी या भागात हा पाऊस झाला. गौडगाव येथे वादळी वाऱ्यासह वीज कोसळल्यानं नितीन माने यांचा बैल ठार झाला. तर गौडगाव येथीलच गहिनीनाथ चव्हाण यांच्या शेतातील रोहित्र कोसळलं, तर विजेचे काही खांबही पडले. तसंच याच भागात आंबा, द्राक्ष आदी पिकांचंही मोठं नुकसान झालं. याशिवाय उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मोहोळ या भागातही वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याच्या घटना घडल्या आहेत. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. सकाळी 8 ते सायंकाळी 6 या वेळेत सोलापूर शहरातील 1 आणि ग्रामीण भागातील 7 अशा 8 केंद्रांवर हे मतदान होत आहे. या निवडणुकीत 18 जागांसाठी 70 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. एकूण 5431 मतदार मतदानाचा हक्क बजावतील. आजच्या मतदानानंतर उद्या सिद्धेश्वर साखर कारखान्यातील अप्पासाहेब काडादी सभागृहात या निवडणुकीची मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. राज्यात यावर्षीपासून 30 एप्रिल हा दिवस गोमय उत्पादने विक्री दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी सोलापूर जिल्ह्यातील सोलापूरसह बार्शी, अक्कलकोट, मोडनिंब या बस स्थानकामध्ये गोमय उत्पादनांच्या विक्रीसाठी 6 स्टॉल लावण्यात येणार आहेत. पशुसंवर्धन उपायुक्त डॉ विशाल येवले यांनी ही माहिती दिली. गोशाळांनी तयार केलेल्या गोमय उत्पादनांच्या प्रचार आणि प्रसारासाठी हा उपक्रम आयोजिला आहे. जिल्ह्यात 35 नोंदणीकृत गोशाळा आहेत. त्यापैकी 6 गोशाळा प्रत्यक्षात हे उत्पादन घेतात, अशी माहितीही डॉ येवले यांनी दिली. Solapur City and District Basketball असोसिएशनच्या वतीनं सोलापुरात येत्या 2 मे ते 8 मे दरम्यान आंतरराष्ट्रीय दर्जाचं बास्केटबॉल प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. आंतरराष्ट्रीय प्रशिक्षका अर्निका गुजर यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. 2 मे पासून 5 मे पर्यंत सोलापुरात होम मैदान येथे, तर 6 मे ते 8 मे दरम्यान विजापूर रोडवरील सिंधू विहार येथील सेलिब्रेशन अकॅडमी येथे हे प्रशिक्षण होणार आहे. के.डी. पाटील, साकिब शेख या असोसिएशनच्या तज्ज्ञांनी, संयोजकांनी ही माहिती काल पत्रकार परिषदेत दिली.
टेंभू योजनेचे पाणी येत्या 5 मेच्या दरम्यान आटपाडी तलावातून सांगोल्यातील मान नदीत सोडण्यात येणार आहे. माजी आमदार दीपक साळुंखे यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे ही मागणी केली होती. खवासपूर बलवडी ते देवळे मेथोडेपर्यंतच्या नदीवरील सर्व 15 बंधारे या पाण्यानं भरून घेतले जाणार आहेत. या पाण्यामुळे मुख्यत्वे जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे, असं सांगण्यात आलं. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेसाठी महावितरणला जिल्ह्यातील शासकीय जमिनी 30 वर्षाच्या भाडेपट्ट्यानं दिल्या आहेत. पण स्थानिक भागातील काही लोक या प्रकल्पाला विरोध करत कामाला अडथळा आणत आहेत. त्यांना काही शंका असल्यास त्यांनी तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्याकडे विचारणा करावी, पण कामात अडथळा आणू नये. तो आणल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलाय. माढ्यातील माळेगाव, भेंड, सांगोल्यातील कटफळ, बार्शीतील सर्जापूर, झाडी आणि अक्कलकोटमधील बागलकोट या गावासह काही भागातून या प्रकल्पाला विरोध होत आहे, असंही आशीर्वाद यांनी म्हटलं आहे. ऊस बिलं थकवल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, मंगळवेढ्यातील अवताडे शुगर आणि पंढरपुरातील वसंतराव काळे साखर कारखाना या तीन कारखान्यांना साखर आयुक्त सिद्धाराम सालीमठ यांनी आरआरसी कारवाईची नोटीस बजावली आहे. मागच्या महिन्यातच साखर आयुक्तांनी जिल्ह्यातील 9 साखर कारखान्यांना आरआरसीची कारवाईची नोटीस दिली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा 3 साखर कारखान्यांवर ही कारवाई करण्यात येत आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांचा 147वा पुण्यतिथी उत्सव काल मोठ्या उत्साहात अक्कलकोटमध्ये साजरा झाला. पुण्यतिथीनिमित्तानं स्वामी दर्शनासाठी हजारोंच्या संख्येनं भाविकांनी अक्कलकोटमध्ये गर्दी केली होती. काल पहाटे मंदिरात काकड आरती, नगर प्रदक्षिणा, लघुरुद्र आदी कार्यक्रम पार पडले. सकाळी 11:30ला महानैवेद्य आणि आरतीही हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली. याशिवाय शहर जिल्ह्यातील स्वामी मंदिरातही विविध कार्यक्रम झाले. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक ती खबरदारी घेण्यात येत आहे. मंदिरात मोबाईल आणि कॅमेरा घेऊन जाण्यास आता बंदी घालण्यात आली आहे. शिवाय सर्व कर्मचाऱ्यांना ओळखपत्र परिधान करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. तसंच कर्मचाऱ्यांना केवळ एकाच प्रवेशद्वारातून प्रवेश देण्यात येणार आहे. टेंभुर्णी येथे अप्पर तहसील कार्यालय आणि दुय्यम निबंधक कार्यालयाच्या मागणीसाठी जिल्हा परिषदेसह या भागातील 25 ग्रामपंचायतींनी ठराव देऊनही कार्यवाही न झाल्यानं येत्या 1 मे रोजी टेंभुर्णी येथे धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. राज्य ऊस दर नियंत्रण मंडळाचे सदस्य शिवाजीराव पाटील यांनी ही माहिती दिली. जिल्हाधिकारी कार्यालयानं हा प्रस्ताव शासनाकडे पाठवावा आणि पाठपुरावा करावा एवढीच आमची भावना आहे, असंही पाटील यांनी म्हटलंय.
अनुसूचित जातीच्या आरक्षण उपवर्गीकरणासाठी सकल मातंग समाजाच्या वतीने येत्या 20 मे रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी ही माहिती दिली. मोहोळ येथील श्री नागनाथ महाराजांच्या यात्रेला आजपासून सुरुवात होणार आहे. यानिमित्तानं वसंतपूजा, आरती, चंदनउटी, प्रवचन, गुरुशिष्य भेट आदी कार्यक्रम होणार आहेत. 30 मे रोजी श्रींची खरगासह मिरवणूक निघणार आहे. 7 मे पर्यंत ही यात्रा चालणार आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काल सोलापुरातील नवीपेठ व्यापारी असोसिएशननं 2 तास दुकाने बंद ठेवून या घटनेचा निषेध केला. क्रेडाई महाराष्ट्र वुमन्स विंगच्या समन्वयकपदी सोलापूरच्या डॉक्टर दीपाली समीर गांधी यांची निवड झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पुण्यात नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात त्यांनी हा पदभार स्वीकारला. डॉक्टर गांधी या सोलापुरातील बांधकाम क्षेत्रातील किमिया ग्रुपच्या संचालिका आहेत. खेलो इंडिया या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत मोहोळ येथील तनुजा बारसकर हिची निवड झाली आहे. तनुजा ही कराटेमधील कलरी या प्रकारच्या स्पर्धेत सहभागी होणार आहे. येत्या 5 मे ते 15 मे दरम्यान ही स्पर्धा बिहार येथे होणार आहे. आता तापमान. काल सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 41.0 दशांश, किमान 25.6 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. जिल्ह्यातील बार्शी, करमाळा, माढ्यासह अनेक भागात वादळी वाऱ्यासह पावसानं नुकसान. सोलापूर बाजार समिती निवडणुकीसाठी आज मतदान. 30 एप्रिलला गोमय उत्पादने विक्री दिवस. सोलापूर जिल्ह्यातील 6 बसस्थानकावर होणार गोमय उत्पादनांची विक्री. आणि सोलापुरात 2 मे ते 8 मे दरम्यान होणार बास्केटबॉलचे आंतरराष्ट्रीय दर्जाचं प्रशिक्षण शिबिर. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.